तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपण जो भरतीचा व्हिडिओ बघणार आहे तो आहे gail india limited मध्ये जवळपास त्र्याहत्तर जागांसाठी भरती निघालेली आहे आणि अठरा मार्च ही या भरतीची शेवटची तारीख आहे. त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह ट्रेनी, परत executive trainee chemical, executive trainee instrumental, असंच इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि बी I S अशा एकूण पाच प्रकारच्या पदांसाठी त्र्याहत्तर जागांची भरती निघाली आहे. इथं शैक्षणिक पात्रता अनुक्रमे पाच पदांची दिलेली आहे. सगळ्यात कॉमन त्यामध्ये एक गोष्ट आहे ती म्हणजे गेट दोन हजार पंचवीसची परीक्षा तुम्ही दिलेली असणे बंधनकारक आहे, त्याशिवाय तुम्ही या भरतीसाठी अर्ज भरू शकत नाही. मित्रांनो, वयाची जी अट आहे ती अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षापर्यंत कोणीही असेल ते या पदासाठी अर्ज करू शकते. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षांची सूट आहे. आणि याच्यासाठी जी आणि यासाठी जी फॉर्म फी आहे ती आपल्याकडून कोणत्याही प्रकारची फॉर्मची फी घेतलेली नाही आहे आणि नोकरीचं ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे. आणि यासाठी जो दिला जाणारा पगार आहे तो साठ हजार रुपये ते एक लाख ऐंशी हजार रुपये प्रति महिना इतका असणार आहे. हे फॉर्म चालू झाले सतरा फेब्रुवारी रोजी आणि अठरा मार्च दोन हजार पंचवीस ही याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या भरतीची जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पाहावरती क्लिक करा, इथं तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसून जाईल. आणि जर तुम्हाला या भरतीला डायरेक्ट अप्लाय करायचं असेल, तुम्ही जाहिरात वगैरे वाचले त्यामध्ये वेळ न वाया घालवता तुम्हाला जर डायरेक्ट अप्लाय करायचं असेल, अर्ज कोणत्या पदासाठी करायचा आहे हे माहीत असेल तर तुम्ही डायरेक्ट क्लिक करावरती यायचं आहे आणि इथं क्लिक करावरती येऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथं न्यू रजिस्ट्रेशन करून इथं ते विचारलेली माहिती, पहिलं नाव, आडनाव, जन्मतारीख, email I D, O T P आणि पासवर्ड टाकायचा आहे, ओ टी पी सेंड करायचा आहे आणि इथं सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपला फॉर्म रजिस्ट्रेशन होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत रोज मला घेऊन येता येईल. मित्रांनो, त्यानंतर या भरतीचा फॉर्म कसा भरायचा आहे ही माहिती इथं शॉर्टकटमध्ये दिलेली आहे. ही माहिती वाचून, ही माहिती बघून तुम्ही देखील या भरतीसाठी घरच्या घरी अर्ज भरू शकताय किंवा या गोष्टीची जर माहिती तुम्हाला असेल नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन देखील या भरतीसाठी अर्ज करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन होऊन घ्या. इथं जॉईन व्हायची लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.